श्री गणेशाय नमः, श्री सरस्वत्याय नमः, श्री गुरुभ्यो नमः, श्री रामचंद्राय नमो नमः. कटवा कवट घाणी अति प्रबळ डोळा सुवे मुखी लाळ एक श्वासी कोकती सबळ हलक लोळ उठिला.
मारुतीनं सांगितलं चेतन पाहिजे. मग सेवकाला सांगितलं, सेवक फुकू लागले, डोळेमध्ये धूर गेला, काही असले लाळ पडू लागली, अशी फजिती होऊ लागली.
रावण म्हणे गा हनुमंता पुचका नजरे पुंकिता हनुमान म्हणे लंका नाता ऐक तत्वता सांगे.
सांगेल. मारुतीला विचारलं, मारुती तू सांगितल्याप्रमाणे असं या ठिकाणी सजीव माणसं फुकायली तरी शिपटी का पुरत या ठिकाणी पेटत नाही? मारुतीने सांगितलं, म्हणजे ऐक म्हणजे याचं कारण तुला सांगतो.
गृहस्थे आमंत्रण न देता भोजन एव व्यातिता देवे त्वान पुंकिता अग्नि सर्वतान प्रज्वलना.
हो, आणि दृष्टांत या ठिकाणी नाथ महाराजांना सांगितला, मारुतीनं आपल्याला सांगितला. काय सांगितला?
चला कागणे महाराज या.
अहो म्हणले घरच्या माणसांना आमंत्रण दिलं पाहिजे.
सुचेत कागणे महाराज या.
घरच्या माणसांना आमंत्रण दिलं तर जेवणाराला आनंद असतो.
सुचेत कागणे महाराज या. कागणे महाराज.
तसे म्हणले तू या ठिकाणी असणारा आलेला आहेस म्हणले, आणि म्हणले तू स्वतः असणारा आलेल्या अतिथीचं आतिथ्य करायला पाहिजे असं बोलू लागलं. सांग
गृहस्थे आमंत्रण न देता भोजनालय व्यातिता देवे त्वान पुंकिता अग्नि सर्वतान प्रज्वलना.
ऐका सज्जना हो, माय बापा हो, आता आमचा महाराजाचा विचार केला तर आम्ही आपले म्हातारे बैल, आणि तरुण बैल असला, तरुण तडफदार आमच्या संग झोपल्यावर नाही का
वळायाची वळाया खाल्ल्या की तुम्ही एक चिपाय ठेवलं नाही कुठं.
नाही का आताडे तुटायचे बघा आता. पण आता असू द्या, कसं आहे, तुमची आमच्यावर कृपा असल्याच्या नंतर आम्ही त्यांच्याबरोबर आपलं हळूहळू हळूहळू कसं का होईना चालू. असं आपल्या घरी पाहुणा आल्याच्या नंतर त्याला आपण जेवण द्यायलाच पाहिजे, सत्कार करायलाच पाहिजे. असं हनुमान रावणाला बोलू लागले, तुला कळस ना गेलं म्हणले, हे फुकायचं कोणी, आमंत्रण कोणी द्यायचं ह्याला, आणि मग ते म्हणले अग्नी प्रज्वलित होईन, असं ते एकूण मकाला बोलू लागले.
ग्रस्ते करिता ब्रह्मपण पोषण न घेती ब्राह्मण अग्नी न पुंकिता रावण हुताशने प्रजळेना.
अरे रावणा, ब्राह्मणाला भोजन घातल्याच्या नंतर जो माणूस आहे ना पंगत देणारा, त्याने असणारा तिथं आपल्या हातात पाणी घेऊन पूजा करावं लागतं, पाणी सोडावं लागतं आणि असं थोडस तोंडात घ्यावं लागतं, त्याला म्हणते आपोषण. असं नाही केल्यावर ब्राह्मण जेवतेत का? अजिबात जेवत नाहीत. आणि तसं तू स्वतः होऊन जर इथं ह्याला जर फुकलस, आमंत्रित केलंस तर अग्नी लागन, तुला काही कळस नाही गेले, मूर्ख आहेस का काय? असं हनुमानी रावणाला बोलू लागले.
एका मुख्य पंक्ती दहा मुख्य तुझा हेती फुंकले लंकापती उच्च प्रदत्ते होता शने.
हे रावणा, हे फुकायला लागले, त्यांना एकच तोंड आहे ना, आणि तुझा विचार केला तर दहा तोंड आहे, दहा तोंडा वाटा असा फुकार आहे, एक खड्ड्या निघणार आहे आणि निघला की भडकून पेटणार आहे, तुला कळनाच गेलं, तू ये आणि दहा तोंडाने फुक म्हणजे याला अग्नी लागन.
हनुमंताची निजयती सत्यमाने लंकापती पुच्चाग्नी फुंकावया प्रत्ये केले आयते ते ऐका.
आता हे बोलणं खरंय का? मगाशी खरं सांगितलं होतं की मला मरण नाही, ते पटलं नाही, आणि आता संघाला बडाय ह्याला ते पटलं, म्हणतो वा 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 वा, वानर फार हुशार आहे आणि इमानदार आहे वानर, तुझं खरंय खरंय, मला मला मानली ही गोष्ट, मी फुकितो आता.
करुणी शुद्धाच्या मला प्रथम देवन धृतावदान फुंकावया हुताशने दशवदन बैसला.
असं पाणी घेतलं हातामध्ये, फिरविलं पाणी, आचमन केलं थोडस, तोंडामध्ये गुळणा केला आणि फुकण्याकरता रावण समोर येऊन बसला.
रावणाचे पोटी कपट कपी जाळवया पुचा सगटा येणे आवेसे दशकंठ कुहाव्या वाट बैसला.
रावणाला वाटलं आता पटकन फुगावा, पोटामध्ये कपट आहे आणि लगेच ह्या वानराला शेपटासहित समजा जाळून टाकावा, म्हणून आनंदानं जवळ आला शेपटाच्या आणि फुकाय लागलाय बघा.
रावणाचे निज चित्ती माझे मुख्य पूज्य प्रदत्ती सांग जाळलिया मारती जगे मत कृती स्फुरेल.
जवळ आला म्हणतोय हनुमंता, आता माझ्या तोंडानं फुकल्याच्या नंतर शेपटाला अग्नी लागणार आहे आणि शेपूट भडकलं की जगामध्ये माझी कीर्ती होईल. रावणानं फुकलं आणि अग्नी प्रदीप्त झाला, वानर जळून.
रावण तोंड परत करी हनुमान पूज्य उचले वरी.
पडला अपमान राजश्री केले बोहरे खंड मिशा.
फुकायला लागला की काय करायचं हनुमंतांना असं हळूहळू हळूहळू वरी शेपूट उचलायचं आणि हे वरी वरी असं मुंडकं करायला लागलं. तो तो हनुमानजी शेपूट वरी वरी करू लागले, एकदमच भडका झाला आणि भडकून समजा तोंडाला अग्नी लागला.
ऐसा धरोनी अभिमान रावण पुंकिता होता शरो भडका एक सर उठून झाले दहन दाढ मिशा.
फुकाय गेल्याबरोबर तर मागाशी सांगितलं नव्हतं का वारदेव हनुमानजीने वारदेवाला अजिबात अग्नी लागून द्यायचा नाही म्हणले, तो इकडे यायचंच नाही वाऱ्याला सांगितलं होतं. आणि वाऱ्यानं अग्नीला सांगितलं, वाऱ्याचं ना अग्नी दोघाचं सख्य भाऊ भाऊ इथं जवळचं नातं या ह्याने समध्याने ऐकलं होतं. आणि रावण आला की म्हणले बघून असा जाळ करायचा, भडकून जाळ झाला. जाळ झाल्याबरोबर दाड्यान मिश्यान भवायान समजा पापण्यान जळाल्यान समजा तोंडाला फोड आणि होटाला बी
प्रथम प्रारंभी अपमान दाढा मिशाचे झाले दहन सिंहासनी काय वदन लजायमान रावण.
आता दाढी जळाली, मिश्या जळाल्या, भवाया जळाल्या, पापण्या जळाल्या, पांढरं धोटच तोंड झालं ना, काहीच बघता येईना बोलता येईना, खाली तोंड केलं मग लाज वाटायला लागली, असं झालं रावणाला.
कीर्तीची झाले अपकीर्ती दुसरी लजा रावणा प्रत्यय पुढे काय करील मारते चिंता व्रते रावणा.
हो कीर्ती आता बसवर केली, किती लोकांना जिंकलं ह्या रावणानं, अशी मोठी कीर्ती केलेली होती. आणि एका वानरानं ह्याचं तोंड समजा हरपाळून टाकायचं काम केलं, अपकीर्ती झाली, इज्जतच गेली समजे रावणाची. खाली बघायला लागलं आणि अपमान झाला, लाज वाटू लागली रावणाला.
एका जनार्दना शरण हे प्रतापुच्च प्रकरण पुढे राक्षसा गांजने पुरदहन अवधारा.
हा नाथ माऊली आपल्या गुरुमाऊलीला शरण गेले जनार्दन स्वामीला, हात जोडून पाया पडले. महाराज म्हणले आम्हाला पुढची कथा, आता हनुमंताचं शेपूट पेटलंय पण इथंच आता थांबली कथा, आणि ती कथा मला वाटतं आपल्याला आता उद्याच ऐकाय मिळणार आहे.
स्वस्ति श्री भावार्थ रामायण सुंदर कांडे ककर्दी काया रावणस्त कांड मिशा नाम अष्टादशाध्याय गुढास रामचंद्रार्पणमस्तु. पुंडलिक वरद हरिविठ्ठल.
श्री ज्ञानदेव तुकाराम.
अपमान रावणा
हनुमान ते शेपटाला रावणानं फुकल्याबरोबर असं एकदम भडका झाला. भडका झाल्याच्या नंतर हनुमानजीने आपल्या बापाला सांगितलं, म्हणले पप्पा आता पटकन ह्याचा अपमान करा, म्हणले ते जाळा जाळाला असं वरी घेऊन जा आणि पेटवा, म्हणले समजा ह्याच्या मिश्यान जाड्यान समजा केस टाका जाळून सने.
आय कोणी पुत्र देवते वायुवन प्रज्वळून रावणाचे मुख पोळून गेले दहन खन मिशा.
हा हनुमंताचं बोलणं ऐकलं कोणी वाऱ्यानं आणि भडकून भडका लावला. रावणाच्या मिशान दाड्याने समजा जळाल्या, तोंड व्हरपळलं, वांग भाजल्यासारखं तोंड पांढरं तोंड झालं.
अपमानिला दशानने ओष्ठ पोळाले दारो शंख करून शके रावणा तिरपिटोने आक्रंदे.
आता तोंड पोळालं, बॉम्बलाय बघायला लागलं, पण होटाला फोड आले ते बॉम्बलाय सुद्धा यायना. आता काय करावं असं रावणाला चिंता झाली.
उपारते शंख पुराला होता त्राटने करी रावण प्रथम पावला अपमाने पुच्छ धन भल नोहे.
हा शेपटाला पेटवणं काही चांगलं नाही बाबा, आता केवढा मोठा अपमान झाला या. असं टिरीला हात पुसू लागलाय, पण आता बॉम्बलाय कसं येईन, तोंडाला हातच लावता येईना.
रावण विचारी विवेक मार्गी आम्ही पुत्याशी लावली आगी ते हिता मला गिरवण सर्वांगी निशंक.
हो म्या उगाची उगाच मनात लागला विचार कराय, शेपटाला अग्नी नसता लावला तर बरं झालं असतं. वानर काय करीन म्हणून काही सांगता येत नाही. आता वानर जरा आगावत दिसतंय असा विचार
चळवणी जाता कपिशी चळण केले राम भक्ताचे चळता जाळले माझ्या मुखाशी न जाळ्या मिशाशी दहनाने.
हा छळण राम भक्ताचं करायलाच नाही पाहिजे बरं का. छळण केलं तर ते काही छळण राम भक्त चलत नाही. माझ्या दाड्यान मिशान समजा जाळून टाकलं, तोंड भरपाळून टाकलं.
दीप्ती पुच्छ हनुमंता शोभे जैसा बाळादित्या पुच्छ तेज त्या किरणावर्तन निशाचरात कपी पुच्छ.
हा पेटल्या बरोबर तर जसा सूर्य सकाळच्या बाहेर निघतो का लाल बुंद असा हनुमान दिसू लागला आणि तो घाबरला गेला रावण.
उगवले कपी दिन कर असता पावती निशाचर रावणा निर्लाय अंधारण घेऊन समग्र गर्व रात्री.
हा आता रात्रीची रात्री समजा जसं सूर्य उगवतो ना समजा दिशाच्या चौकट भडक उजेड पडतो, असा समजा लंकेमध्ये जरा उजेडच उजेड दिसू लागला.
अनंत बापू मधात या, अनंत बापू, अनंत बापू मधात या. घ्या ना, घ्या ना.
हं.
शंभर घ्यायच्यात आपल्याला पण बारी बारी.
मुदाल सत्य दिले रज पास ब्रह्म पासा निर्दाळोने ब्रह्म पास नामे भव पास दिले.
हा असं झाल्याबरोबर तो लगेच उड्डाण केलं हनुमानजीनं, ब्रह्म फासामध्ये बांधायला तोडून टाकले. अजून दुसरे काही फास सांगितले ते समजेच तोडले आणि हनुमानजी रिकामे झाले.
रामनामाची आवरते सप्तपाशाची निवृत्ती पावनी स्वयं मारुती गर्जे त्रिगती स्वानंदे.
हा सात फास आहेत पण ते एका बी फास हनुमंताला बाधा करीत नाही, कारण रात्रंदिवस रामनाम अंकित या, म्हणून रामनामाच्या पुढे एक बी फासा बाधा करीत नाही. हनुमानजी रिकामे झाले. काय
पाच कर्म पास जन्म पास ब्रह्म पास माया पास मोह पास जन्म पास सातवा.
ओ काळ पास, जन्म पास, मोह पास, ज अजून असणारा मरण फासे, समजेच फासे हनुमंताच्या पुढे रद्द झाले.
काळ पास तो आयुष्य घात कर्म पास तो यशवंता धर्म पास तो आश्रम गत वेद विहार ब्रह्म पास.
अ काळ पास माणसाचा विषय खातो, धर्म फास अंगखारानं ते केलेला धर्म समजा नाहीसे होऊन जातो, म्हणून असले फास हनुमंताला काही करू शकत नाही.
देह ममता तो मोह पास मुख्य माया तो आशा पास कनक कांता जन्म पास शब्द पाशी जीव बदा.
हा जन्म फास असणारा आपण जन्माला आलो हे फासच आहे म्हणले, मरण फासच आहे. असे जे काही फास आहेत ना हे हनुमंताला एकबी फास बाधा करू शकत नाही, असे हनुमान जे आहेत.
सप्त पाशाती निवृत्ती रामे करी मारुती येरा चाल चलती युक्ती पय गुंती देह पासी.
शब्द पास आणि देह पास. आता शब्द स्पर्श रूप रसगंध हे जे काय फासच आहेत ना हे हनुमंताला काही करत नाहीत. आता देह फास सुद्धा हनुमंताला.